तासगाव तालुक्यातील आरवडे गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात शेतकरी व ग्रामस्थांनी आज सांगली जिल्हा परिषदेवर थाळीनाद मोर्चा काढला. तासगाव तालुक्यातील आरवडे गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक व काही स्थानिक नेते भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला आहे. वेळोवेळी तक्रार केली, परंतु अद्यापही त्यांच्यावर कारवाई होत नसल्यानं आज आरवडे ग्रामस्थ तसेच शेतकऱ्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढून थाळीनाद आंदोलन केलं. तसेच आरवडेच्या ग्रामसेवकावर कारवाई करण्याची मागणीही केली.
माझं नाव संभाजी मस्के पाटील. मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. आरवडे ग्रामपंचायतीमध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही शिवकडे वारंवार तक्रारी दिल्या, त्याची अजिबात दखल घेतली नाही. वारंवार तक्रारी केल्या, निवेदनं दिली आणि या संदर्भामध्ये कागदोपत्री पुरावा देऊन सुद्धा आजपर्यंत कुठलीच कारवाई त्यांच्यावर झालेली नाही आणि म्हणून आम्ही हा आंदोलनाचा पवित्रा आज या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही शिव शिवोंच्या ऑफिसला जाऊन त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत, तुम्ही कारवाई जाहीर करा. त्यांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे आरवडे गावामध्ये आणि हेरिंग सुद्धा घेतलंय. आरवडे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि ग्रामसेवक यांचं हेरिंग तिथं कलेक्टर सीओ ऑफिसला घेतलेलं आहे, पण त्याच्यावर कारवाई झालेली नाही. कुणाचा दबाव आहे आम्हाला माहीत नाही, पण दबावाच्या ह्याच्यामध्ये ते निर्णय घ्यायला तयार नाहीत, म्हणून हे आजचं आंदोलन आहे.